नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क संयुक्त सेवा पूर्व परीक्षेचा दिनांक तीस एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याचे पहिले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर याच पेपरचा आपण इथे दुसरा भाग पाहणार आहोत. तर दुसऱ्या भागामध्ये देखील आपण याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग दोनमधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकतात. दोन हजार अकरा बारामध्ये एकूण श्रमशक्तीमध्ये स्वयंरोजगार, नियमित रोजगार आणि प्रासंगिक रोजगाराचा काय हिस्सा होता? तर त्या दोन हजार अकरा बाराचं विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, स्वयंरोजगार त्यावेळेस बावन्न टक्के होता, नियमित रोजगार अठरा टक्के होता व प्रासंगिक रोजगार जो आहे तर तो तीस टक्के होता. ऑप्शन एकमध्ये आपल्याला योग्य क्रम दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं आन्सर असेल. तर दोन हजार अकरा बाराची ही आकडेवारी आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खाद्यतेलांवरील राष्ट्रीय मिशन तेल पाम टिंबटिंबमध्ये सुरू करण्यात आले होते. तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर ते ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये खाद्यतेलांवरील राष्ट्रीय मिशन तेल पाम जे आहे तर ते सुरू करण्यात आले, आले होते. तर कधी? ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदापासून टिंबटिंबची उपयोजना म्हणून राबवण्यात आला होता. म्हणजे पीक विविधी कार्यक्रम जो आहे तर तो कशाची उपयोजना म्हणून राबवण्यात आला होता दोन हजार तेरा चौदा? तर याचं योग्य आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेचीच उपयोजना म्हणून पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदापासून राबवण्यात आलेला आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेचाच उप म्हणजे उपयोजना म्हणून. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दोन हजार एकवीस बावीस दरम्यान एम थ्रीमध्ये टिंबटिंब समाविष्ट होतात. म्हणजे M one, M two, M three जे जे काही गुणक आहेत त्यामध्ये कशाचा समावेश होता आपल्याला असं दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, एम थ्रीमध्ये जे आहे तर ते तर त्यामध्ये दीर्घ मुदतीच्या ठेवी असतात, तर बचत ठेवी नसतात पोस्टातील. त्याप्रमाणे पोस्ट ऑफिसच्या एकूण ठेवीत त्याचा समावेश होत नसतो त्यामध्ये. तर बँकाकडील ज्या मुदत ठेवी आहेत म्हणजे जास्त वर्षाच्या त्या आणि बँकाकडील मागणी ठेवी आहेत त्या, म्हणजे बँकाकडील जे काही ठेवी असतात मुदत ठेवी आणि मागणी ठेवी यांचा एम थ्रीमध्ये समावेश करण्यात येतो दोन हजार एकवीस बावीस दरम्यान. तर आपल्या याचं योग्य काय आन्सर काय असणार तर क व ड या दोन गोष्टींचा समावेश एम थ्रीमध्ये समाविष्ट आहेत. तर दोन हजार एकवीस बावीस सालचं ते विचारलं होतं, तर त्यामध्ये बँकाकडील मुदत ठेवी होत्या आणि बँकाकडील मागणी ठेवी या दोन्हींचा समावेश होता त्यामध्ये एम थ्रीमध्ये.
म्हणून ऑप्शन दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तीस, दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात खालीलपैकी कोणते प्राधान्यक्रम आहे? तर लक्षात घ्या, हा दोन हजार तेवीस चोवीसचा अर्थसंकल्प आपल्याला म्हणजे त्यावेळेस विचारलं होतं. तर तुम्ही सध्याला आता चोवीस पंचवीसचा जो अंत आत्ता जो मागच्या वर्षीचा जो झालेला अर्थसंकल्प आहे तेवीस चोवीस किंवा अंतरिम अर्थसंकल्प आहे त्याबद्दल तुम्ही आकडेवारी लक्षात घ्या. तर त्यावेळेस जर तुम्ही पाहिलं तर एकूण प्राधान्यक्रम कोणकोणते होते, तर त्यामध्ये सर्वसमावेशक विकास होता, त्याप्रमाणे हरित वाढ होती, युवा शक्ती, आर्थिक क्षेत्र, म्हणजे चारहीच्या चारही जे आहेत तर ते त्यावेळेचे दोन हजार तेवीस चोवीसमधले प्राधान्यक्रम होते. म्हणून अ ब क ड या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर सध्याचे जे अंत अर्थसंकल्प झाले त्याचे प्राधान्यक्रम काय आहेत किंवा त्या अर्थसंकल्पाबद्दल तुम्ही सर्व अपडेट ठेवा आकडेवारी, तर त्यावरती तुम्हाला एखादा तरी प्रश्न विचारला जातोच. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकतीस, बाराव्या वित्त आयोगाने राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीचे योजना केंद्र आणि राज्यांच्या योगदानासह टिंबटिंबच्या प्रमाणात चालू ठेवण्याची शिफारस केली होती. तर बाराव्या वित्त आयोगासंदर्भात हा प्रश्न आहे. तर त्यांनी जी आपत्ती निवारण निधीची जी योजना होती तर केंद्र आणि राज्यांचा जो योगदान होतं तर त्यामध्ये केंद्राचं पंच्याहत्तर टक्के आणि राज्यांचं पंचवीस टक्के या प्रमाणात चालू ठेवण्याची शिफारस केली होती आपत्ती राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी बाराव्या वित्त आयोगाने केली होती. तर सध्याला आपला पंधरावा वित्त आयोग चालू आहे आणि सोळावा वित्त आयोग जे आहे तर त्यासाठी स्थापन देखील करण्यात आलेला आहे. पंधराव्यानंतर आता पुढे सोळावा लागू होणार आहे. तर दोन हजार सव्वीसपर्यंत हा पंधरावा चालू आहे, तिथून पुढे सोळावा लागू होईल. तर सोळाव्या वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत तर ते अरविंद पनगडिया आहेत, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बत्तीस, तर काय दिले आपल्याला ते खालीलपैकी कोणते किंवा कोणते विधान किंवा विधाने अयोग्य आहेत? तर अयोग्य म्हणजे चुकीची विधाने आपल्याला निवडायची आहेत. तर पहिलं विधान काय आहे, U T G S T केंद्र सरकार आणि केंद्रशासित प्रदेश या सरकारांद्वारे गोळा केले जातात. तर लक्षात घ्या, U T G S T जो आहे तर तो फक्त जो आहे तर आपल्या केंद्र सरकारद्वारेच गोळा केला जातो, केंद्रशासितचा म्हणजे सरकारचा त्यामध्ये काही संबंध नसतो. तर केंद्राद्वारेच हा U T G S T union टेरिटरीचा G S T जो आहे तर तो गोळा केला जातो. म्हणजे हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. ब मध्ये काय दिले, I G S T म्हणजे इंटिग्रेटेड जो असतो केंद्राचा आणि राज्याचा तर तो केंद्र सरकार आणि राज्य सरकारद्वारे गोळा करतात. तर लक्षात घ्या, I G S T सुद्धा केंद्र सरकारद्वारेच गोळा केला जातो. त्यामध्ये फक्त एस जी एस टी जो असतो स्टेटचा तर तो फक्त स्टेटद्वारे गोळा केला जातो. पण I G S T जो आहे एकत्रित म्हणजे स्टेट आणि केंद्राचा जो एकत्रित असतो तो केंद्रच गोळा करतं. हे देखील विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. म्हणून कोणती विधाने योग्य आहेत अयोग्य आहेत तर दोन्ही अ व ब जी आहेत तर ती दोन्ही विधाने अयोग्य आहेत. ऑप्शन तीन जे आहे तर या प्रश्नाचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेहतीस, मानवी विकास निर्देशांकामध्ये बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाचे टिंबटिंब तीन आयाम प्रतिबंधित होतात. तर लक्षात घ्या, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाबद्दल आपल्याला इथे विचारलेलं आहे, ज्याला आपण मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स म्हणतो असं. तर लक्षात घ्या, यामध्ये तीन आयाम महत्त्वाचे आहेत. तर ते कोणकोणते आहेत? आरोग्य असतं, त्यामध्ये शिक्षण असतं आणि राहणीमान असतं. आरोग्य, शिक्षण आणि राहणीमानाचा दर्जा असतो, उत्पन्नाचा त्यामध्ये समावेश नसतो. तर मानव विकास निर्देशांकामधलं जे बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक आहे त्यामध्ये आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान म्हणजे अ क ड मध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार. तर या तीन आयामांचा त्यामध्ये समावेश केला जातो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौतीस, सप्टेंबर दोन हजार एक मध्ये जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना टिंबटिंब या योजनेस एकत्रित करण्यात आल्या. तर लक्षात घ्या, जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना ज्या आहेत, तर आता इथे जर तुम्ही पाहिजे ग्राम हा शब्द आलाय म्हणजे ग्रामीणशी संबंध आहे, म्हणजे शहराचा काय संबंध असणार आहे यात? सुवर्ण जयंती ही शहरासाठी होती, सुवर्ण जयंती. तर आता याचा जो समावेश आहे तर तो संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. दोन हजार एकमध्ये जर तुम्ही पाहिलं तर लक्षात घ्या, पॉलिसी म्हणजे योजनेवरती तुम्हाला हमखास एक ते दोन म्हणजे जवळपास या पेपरमध्ये पाहिलं तर पाच प्रश्न जे आहेत तर ते ह्या इकॉनॉमिकचे हे तुम्हाला पॉलिसीवरती आलेले आहेत. तर लक्षात घ्या, स्कीम्स किंवा पॉलिसी यावर तुम्ही करून ठेवा. तर लक्षात घ्या, सप्टेंबर दोन हजार एकमध्ये जवाहरलाल ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना यांचं एकत्रीकरण हे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेमध्ये करण्यात आलं होतं. ऑप्शन एक जे आहे ते पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पस्तीस, वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन मार्फत म्हणजे व्यवस्थापन कायदा दोन हजार तीन नुसार एफ आर बी एम कायद्याबद्दल विचारले. एफ आर बी एम कायदा दोन हजार तीनमध्ये असे नमूद करतो की केंद्र सरकारने टिंबटिंबपर्यंत महसुली तूट दूर करण्यासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, त्यावेळेस किती सांगितलं होतं, किती सालापर्यंत, तर एकूण दोन हजार आठ नऊपर्यंत त्यावेळेस सांगितलं होतं. तर हे कधी सांगितलं होतं, दोन हजार तीनचा जो एफ आर बी एम कायदा होता त्यामध्ये म्हणजे वित्तीय जबाबदारी अन म्हणजे अंदाज व्यवस्थापन कायदा म्हणतो ज्याला आपण, त्यामध्ये दोन हजार तीनमध्ये त्यांनी नमूद के असे नमूद करतो की केंद्र सरकारने दोन हजार आठ नऊपर्यंत महसुली तूट दूर ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. म्हणजे महसुली तूट जी आहे तर ती कमी करणे किंवा दूर करणे ह्या ज्या आहेत तर त्याची योग्य उपाययोजना सरकारने करणे आवश्यक आहे. तर किती सालापर्यंत, दोन हजार आठ नऊ सालापर्यंत हे सरकारने करणे म्हणजे आवश्यक आहे असं त्यावेळेस सांगितलं आलं होतं ह्या कायद्यानुसार दोन हजार तीनच्या. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे तर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक छत्तीस, तर इथे इथून पुढचे थोडे आता प्रश्न जे आहेत ते करंट अफेअरशी संबंधित आहेत. तर भारतातील पहिल्या सोन्याच्या ए टी एसचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? तर ए टी एम आहे ते लक्षात घ्या. पहिले जे सोन्याचं ए टी एम आहे तर ते कुठे सुरू करण्यात आलेलं होतं? तर ते हैदराबाद या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं. ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर लक्षात घ्या, सोन्याचं ए टी एम असं विचारलं तर हैदराबाद या ठिकाणी. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणाला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार दोन हजार वीसने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर लक्षात घ्या, हे दोन हजार वीसचा पुरस्कार आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर सध्याला तुम्ही दोन हजार तेवीसमधले जे काही पुरस्कार आहेत खेलरत्न वगैरे दोन हजार तेवीस तसेच दोन हजार चोवीसमध्ये देखील काही महत्त्वाचे असे पुरस्कार देण्यात आलेत किंवा पद्म पुरस्कार वगैरे तुम्ही दोन हजार तेवीस चोवीसची आकडेवारी करून जा, तर त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. तर खेलरत्न पुरस्कार दोन हजार वीस जो आहे त्यावेळेस कोणाला देण्यात आलेला होता? तर तो रोहित शर्मा याला देण्यात आला होता. लक्षात घ्या, दोन हजार चोवीसमध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने रोहित शर्मा याला म्हणजे पुरस्कारित करण्यात आलं होतं. तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे हे देखील लक्षात घ्या. तर रोहित शर्माला हा पुरस्कार मिळालेला होता दोन हजार वीसचा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. तर तुम्ही सध्याचे दोन हजार तेवीस आणि चोवीसचे करून जा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अडोतीस, दोन हजार वीसमधील लॉकडाऊन दरम्यान कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने कृषी उत्पादनांच्या सुलभ वाहतुकीसाठी हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलेले आहे. लक्षात घ्या, कोरोनामध्ये जेव्हा आपल्याला लॉकडाऊन पडलेलं तर त्यावेळेस कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने एक ॲप सुरू केलं होतं. कशासाठी? तर कृषी उत्पादनांच्या सुलभ वाहतुकीसाठी. तर त्या ॲपचं नाव काय आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर काय होतं त्याचं नाव? तर किसान रथ असं त्या ॲप्लिकेशनचं नाव होतं. तर हे ॲप जे आहे तर ते कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने कृषी उत्पादनांच्या सुलभ वाहतुकीसाठी सुरू केलेलं होतं, हे लक्षात घ्या. किसान रथ त्याचं नाव होतं. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर त्यावेळेस प्र जो पद्मविभूषण पुरस्कार मिळाला होता तर तो प्रभा अत्रे यांना मिळाला होता. तर लक्षात घ्या, आता देखील एकशे बत्तीस जवळपास पुरस्कारांची घोषणा झालेली आहे दोन हजार तेवीसमध्ये. तर त्यामधले सहा जे आहेत तर ते पद्मविभूषण आहेत. तर त्यापैकी जे कोणाला मिळालेत आणि ते को कोणत्या क्षेत्राशी ते संबंध आहेत ते तुम्ही पाठच करून जा, कारण त्या सहापैकी कोणत्याही व्यक्तीबद्दल किंवा पद्मश्री जे महाराष्ट्रातले व्यक्ती आहेत किंवा पद्मभूषण सहा पुरस्कार देण्यात आले त्यापैकी महाराष्ट्रातले किती आहेत तर हे सर्व तुम्ही करून जा. तर त्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्यापैकी प्रभा अत्रे ह्या एक होत्या, त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होतं. तर त्या ज्या होत्या तर त्या संगीत क्षेत्राशी संबंधित आहेत प्रभा अत्रे. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे.
तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चाळीस, दोन हजार बावीसमध्ये आयोजित अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे यजमान कोणते शहर आहे? तर लक्षात घ्या, दोन हजार बावीसमध्ये हे सुरत हे शहर होतं ज्याला अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे यजमानपद मिळालेलं होतं दोन हजार बावीसमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, विसडेनने एकविसाव्या शतकातील भारताच्या सर्वात मौल्यवान कसोटी खेळाडू म्हणून कोणाला निवडलेले आहे? तर लक्षात घ्या, दोन हजार एकवीसमध्ये एकविसाव्या शतकातील सर्वात म्हणजे मौल्यवान कसोटी खेळाडू म्हणून विसडेनने जे आहे तर ती कोणाची निवड केली होती? तर ती रवींद्र जडेजाची केली होती. लक्षात घ्या, रवींद्र जडेजाला एकविसाव्या शतकातील भारताचा सर्वात मौल्यवान कसोटी खेळाडू म्हणून निवडले आहे विसडेन दोन हजार एकवीसद्वारे. या ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बेचाळीस. तर प्रश्न क्रमांक बेचाळीसमध्ये काय दिले? कोणती संस्था annual status of education report म्हणजे ए एस ई आर जे आहे तर ते प्रसिद्ध करते? तर लक्षात घ्या, ही जी संस्था आहे तर तिचं नाव आहे प्रथम. तर प्रथम ह्या नावाची जी संस्था आहे तर ती ॲन्युअल म्हणजे वार्षिक स्टेटस जो आहे तर तो एज्युकेशन रिपोर्टचा म्हणजे शिक्षणासंदर्भात वार्षिक अहवाल जो आहे तर तो A S R A S E R जो आहे तर तो प्रथम हे जे आहे तर ही संस्था जी आहे तर ती प्रसिद्ध करते. ऑप्शन दोनमध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कोणत्या संस्थेने आण्विक सुरक्षेवर उच्चस्तरीय कीव मॉस्को संवाद स्थापन केला? त्यावेळचा हा करंट अफेअर्सचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, हा जो आहे तर तो I E A, तर ह्या I E एद्वारे या संस्थेने आण्विक सुरक्षेवर उच्चस्तरीय कीव मॉस्को संवाद जो आहे तर तो स्थापन केला होता. कीव म्हणजे युक्रेनची राजधानी आणि मॉस्को म्हणजे रशियाची राजधानी. तर यांचा जो संवाद आहे तर तो I E A यांनी स्थापन केलेला आहे. कोणती संस्था आहे तर ती I E A. Option एक त्याचा योग्य आन्सर असतो. तर I A E A लक्षात घ्या, खाली दिलेलं आहे I A E A आहे असं याचं नाव. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, कोविड नाईन्टीन महामारीचा पहिला रुग्ण भारतामध्ये केव्हा व कोठे आढळला? तर लक्षात घ्या, त्यावेळेस कोविडचं वातावरण झाल्यानंतर हा पेपर झालेला होता. तर कोविड नाईन्टीन या महामारीचा पहिला रुग्ण जो आहे तर तो भारतामध्ये तीस जानेवारी दोन हजार वीसला सापडलेला होता. पण तो कुठे सापडला होता? केरळ या राज्यामध्ये. लक्षात घ्या, पहिला रुग्ण कोरोनाचा केरळमध्ये सापडलेला होता तीस जानेवारी दोन हजार वीसला. ऑप्शन एक आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अल मोहद मोहद अल हिंदी हा पहिला नौदल सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये पार पडला? तर लक्षात घ्या, महत्त्वाचे जे आपले युद्ध सराव किंवा विविध देशांवरती जे नौदल सराव किंवा आपले आर्मीचे जे सराव असतात वेगवेगळ्या देशांबरोबर होणारे, ते तुम्ही पाठच करून ठेवा. तर लक्षात घ्या, हा जो होता तर तो भारत आणि सौदी अरेबिया दरम्यान जो ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये झालेला होता. अल मोहद अल हिंदी हा पहिला नौदल सराव होता, लक्षात घ्या. त्यावेळेस म्हणजे पहिली जी काही घटना आहे तर त्यावर प्रश्न हमखास विचारले जातात. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, भारत आणि सौदी अरेबिया या दरम्यान, या दोन देशादरम्यान. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. तर काय दिले यामध्ये, एकवीस ग्रँड स्लॅम जेतेपदे जिंकणारा पहिला पुरुष टेनिस स्टार कोण आहे? तर लक्षात घ्या कोण आहे तर तो राफेल नदाल. म्हणजे पहिला जो पुरुष होता एकवीस जिंकणारा तर तो आहे राफेल नदाल. ऑप्शन दोनमध्ये आपल्याला दिलेलं आहे. आणि सर्वात जास्त जर कोणाकडे आहेत ग्रँड स्लॅम तर ते आहेत नोवाक जोकोविच आहे. तर सर्वात जास्त ग्रँड स्लॅम नोवाक जोकोविच याच्याकडे आहेत, त्याच्यानंतर राफेल नदालकडे आहेत, त्याच्यानंतर रॉजर फेडररकडे आहेत. राफेल नदाल जो आहे तर एकविसावे त्याने जिंकलेला त्यावेळेस पहिला होता, तर आता त्याला नोवाक जोकोविचने मागे टाकलेला आहे. तर लक्षात घ्या, जे काही टेनिसच्या स्पर्धा होतात, चार ग्रँड स्लॅम होतात, तर दरवर्षी म्हणजे दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या चार, आणि आता जानेवारी आणि मध्ये झालेली ऑस्ट्रेलियन ओपन पण, ह्या चार पाच स्पर्धा तुम्ही जे आहे तर ते तोंडपाठच करून जा. त्याचे विजेते कोण आणि त्याचा देशाचं नाव काय, म्हणजे महिला एकेरी, पुरुष एकेरी, महिला दुहेरी, पुरुष दुहेरी, म्हणजे हे कोणकोणते खेळाडूंनी जिंकले हे त्यांची नावे तुम्ही पाठच करून जा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. कोणत्या तंत्रज्ञान प्लॅटफॉर्मने जागरूक वोटर मोहीम सुरू केलेली आहे? तर लक्षात घ्या, जागरूक वोटर मोहीम जी आहे तर ती ट्विटर म्हणजे ट्विटर जे आहे तर त्या ट्विटरद्वारे या म्हणजे जे आहे तर ती जागरूक वोटर मोहीम सुरू केली होती ट्विटरने. ट्विटरद्वारे तर प्लॅटफॉर्मचं नाव विचारलं आपल्याला, तर ट्विटरद्वारे जे आहे तर ती जागरूक वोटर मोहीम जी आहे तर ती सुरू करण्यात आली होती. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. तर प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस तुम्ही इथे पाहू शकतात. युद्ध काळात गाजवलेल्या असामान्य शौर्याबद्दल दोन हजार एकवीसमध्ये अशोक चक्र हा सन्मान यांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला होता. तर लक्षात घ्या, S S I A S I Baburam यांना जो आहे तर तो दोन म्हणजे शौर्य पुरस्कार जो आहे तर तो दोन हजार एकवीसमध्ये कोणता शौर्य पुरस्कार, अशोक चक्र हा पुरस्कार S A S I Baburam यांना प्रदान करण्यात आला होता. मरणोत्तर पुरस्कार दिलेला आहे हा, म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. दोन हजार एकवीस बावीसचा ज्ञानपीठ पुरस्कार जिंकणारे मराठी साहित्यिक कोण होते? तर लक्षात घ्या, मराठी साहित्यिक होते म्हणून हा प्रश्न विचारलेला होता, तर ते होते दामोदर मौजे यांना दोन हजार एकवीस बावीसचा ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. तर तुम्ही दोन हजार तेवीस आणि चोवीसचे जे पुरस्कार आहेत तर त्याबद्दल तुम्ही माहिती वाचून जा, त्याबद्दल तुम्हाला विचारले जाऊ शकते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास. जागतिक तंबाखू विरोधी दिन पुरस्कार दोन हजार बावीससाठी जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या भारतीय राज्याची निवड केलेली आहे? तर लक्षात घ्या, जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी साजरा करतो आपण? तर एकतीस मे.
जागतिक तंबाखू विरोधी दिन असतो. तर हा जागतिक तंबाखू विरोधी दिन पुरस्कार जो आहे दोन हजार बावीससाठीचा तो जो आहे तर तो आरोग्य संघटना, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ, तर या संघटनेने भारताचे राज्य कोणतं आहे तर ते झारखंड या राज्याची त्यावेळेस निवड केली होती दोन हजार बावीससाठी या पुरस्कारासाठी जागतिक तंबाखू विरोधी दिन पुरस्कार म्हणून झारखंड या राज्याची आपल्या देशातील निवड करण्यात आली होती. ऑप्शन चार जे आहे तर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला M P S C combine गट ब परीक्षेचा दिनांक तीस एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचे आज आपण जे होता तर महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न या भागामध्ये स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.